हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असतात. तर आज vlogला लेटच सुरुवात केलेली आहे. त्याला कारण पण तसं होतं, रात्री मी एक ब्लाऊज कटिंग करून ठेवलेला होता जो की मला स्टिच करायचा होता. माझंच ब्लाऊज आहे. तर आऊ पण सकाळी लेट येणार होते, त्यामुळे म्हटलं मग आपलं शिवत बसावं म्हणून मी रात्री ब्लाऊज शिवत बसले होते बराच वेळ. तर ब्लाऊज पण मी पूर्ण ऑलमोस्ट कंप्लीट केला, शिवून झाला माझा. पण सकाळी उठायला लेट झालं, त्यामुळे vlog शूट करण्यासाठी पण लेटच सुरुवात केलेली आहे. आणि त्यात झालं काय की संध्याकाळी मी दुकानात पण गेले होते, जे की मला T-shirt वगैरे घ्यायचे होते आणि थोडंसं काम पण होतं म्हणून रात्री मी गेले होते दुकानामध्ये संध्याकाळी आठ साडेआठच्या आसपास. तर तिकडून आले, त्यानंतर सगळं स्वयंपाक वगैरे झाला, सगळं झालं. मग नंतर मला एक ब्लाऊज पण अर्जंट मी जसं की तुम्हाला सांगितलं शिवायचं होता एका साडीवरती, तो बसले होते रात्री शिवत, त्यामुळे सकाळी उठायला लेट झालं. तर बघा आमचं पिलूचं पण काही काम चालू आहे. त्याने काल असा एक उद्योग करून ठेवला. जुना एक मोबाईल आहे घरामध्ये, त्याला पासवर्ड नव्हता आणि हा सारखाच मोबाईल घेत होता. आणि कसं आम्ही मुलांना अजिबात मोबाईल देत नाही, मोठ्या मुलाला पण नाही आणि ह्याला पण नाही, दोघांना मोबाईलची बिलकुल सवय नाही आहे. पण त्याला काय झालं, काय केलं बघ, अरे इमर्जन्सी कॉल लागला.
इकडं बघ ना. हा.
तर बघा याने काय केलं, हे बघा अजून हा मोबाईल आहे. तर ह्याने काय केलं, रात्री सारखाच मोबाईल घेत होता म्हणून मी काय केलं, त्याला पासवर्ड टाकला आणि लाईट पण गेली होती नेमकी रात्री, गडबडीत पासवर्ड टाकला आणि तो पासवर्ड काय टाकला हेच लक्षात नव्हतं. आणि नंतर मी उघडत होते तर पासवर्डच उघडत नव्हता. मला लय टेन्शन आलं. मग मी ह्यांना सांगितलं तर हे म्हणजे मी आल्यावर देतो ओपन करून पासवर्ड. तर असं होतं कधी कधी गडबडीत माझ्याकडून. तर बघा आत्ता पण तो मोबाईल घेऊनच बसलेला आहे, तो मोबाईल काय ठेवतच नाही आहे. आणि तो मा जुना मोबाईल आहे आऊंचाच, तर घरीच असतो, लागतो कशासाठी पण म्हणून ठेवलेला एक एक्स्ट्रा. तर बघा तो मोबाईलच घेऊन बसलेला आहे अजून पण. तर मी तुम्हाला दाखवते कोणता ब्लाऊज. तर बघा हा ब्लाऊज शिवलेला होता रात्री. ते काय झालं माझ्याकडून चुकून ना डीपनेक जास्त झाला. तर म्हटलं आता काय आयडिया करावी म्हणून काल यूट्यूबला एक दोन व्हिडिओ बघितले होते मी. तर असं त्यात एक आयडिया होती की त्यांनी दाखवलं होतं मागून डबल टिप मारलेली, म्हणजे असं फोल्ड करून त्यांनी थोडंसं झालं कमी गळा. तर बघू. आणि मला काय आयडिया आलीच नाही की एवढा पण डीप होईल आणि जास्त पण डीप गळे नाही चांगले वाटत, पण मला आवडतं डीप गळे, पण हा जरा जास्तच झाला डीप, त्यामुळे म्हटलं आता काय करावं म्हणून बघू म्हटलं आता. तर बघा कसं वाटतं ब्लाऊज शिवताना, तर मी छान शिवला आहे. माझे रोजचे म्हणजे माझे स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः शिवते, बाहेर काय जास्त टाकत नाही. पण एखादी अशी भारीतले असली साड्यांवरचे तरच बाहेर टाकते, नाही तर बाकीचे ब्लाऊज माझे मी शिवते. तर बघा गळा पण असं झालेला आहे मोठा, चुकून झाला माझ्याकडून, म्हणजे मला काही आयडिया आलीच नाही की एवढा पण मोठा होईल, पण झाला तो. तर ये काय एवढं टेन्शनचं नाही, ते बारीक पण करता येईल. तर पुढून पण असा साधा सिंपल शिवलेला आहे.
ठेवून देतो आता मी.
तर ही लेस आहे ह्याला, साडीची कड पण अशीच आहे, साडीला जी असते ना साईडनी लेस ती पण अशीच आहे. ब्लाऊजला पण आली होती, त्यामुळे तो ब्लाऊज छान वाटत होता. शिवल्यानंतर तो मस्त वाटतो. मी ट्राय पण केला तरी छानच वाटत होता ट्राय केला, पण फक्त गळा मोठा झाला आहे, काय एवढं हे नाही. मी तर बारीक करून घेईल, होते. मला वाटलं होतं नाही व्हायचं पण होईल, त्याला भरपूर आहे आयडिया बारीक करण्यासाठी. तर असो, हा एक ब्लाऊज रात्री शिवला मी, अर्जंटमध्ये शिवला, मला घालायचा होता साडीवरती. आणि हे T_shirt जे की मी तुम्हाला म्हटलं होतं रात्री आणले होते मी दुकानातनं, संध्याकाळी गेले होते. तर आपलं घरी यूज करण्यासाठी घरी बरे आहेत, कापड पण छान आहे. हे माझ्या अंदाजे मला अडीचशे अडीचशे रुपयाला बसले होते. तर मी असे तीन घेतले होते, एक मी वेअर केलेला आहे आत्ता, आणि हा ब्लॅकवाला एक आणि हा पिंकवाला एक. तरी छान वाटतं ते, क्वालिटी पण छान आहे. तर हे असे दोन T_shirt, तीन T_shirt सॉरी, आणि ब्लाऊज शिवला रात्री, जे काही तुम्हाला व्हिडिओमध्ये मी इथे बघा काय माझ्याकडून उद्योग झाला. त्या दिवशी ड्रायपर पडला, त्यामुळे त्याचं हे साईडचं जे असतं ना लॉक, तेच तुटलं माझ्याकडून. ह्या बाजूचं आहे चांगलं, हे साईडचं तुटलं. तर मग काय केलं आवूंनी मला त्याच्यावरती हे शॉर्टकट म्हणून आपली काहीतरी आयडिया तात्पुरतं वापरण्यासाठी बांधून दिला. पण त्याच्यामुळे ते पॅक बसले, निघत वगैरे नाही आहे. कारण पहिलं काय व्हायचं, तुटलं तर ते मोबाईल लावला ना सारखंच खाली पडायचं, मग आपोआपच असंच होऊन गेलं. त्या कपडे वगैरे भिजायला घातले, त्यानंतर लगेच कपड्यांच्या घड्या पण घालायला घेतल्या. जे की मशीनवरती T_shirt राहिले होते दोन्ही, ते पण लगेच घड्या करून कपाटामध्ये ठेवून दिल्या. त्यानंतर मला कपड्यांच्या बाकी पण घड्या घालायच्या होत्या. पावसामुळे काय झालं, खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे बाहेर काही कपडे सुकतच नाही आहे. उलटं मी कपडे वाळत घातल्यानंतर थोडेसे जरी सुकले तर लगेच ते पाऊस जोरात आल्यामुळे परत ओले होतात ते. त्यामुळे मी काय करते, थोडा वेळ बाहेर ठेवते, थोडंसं जरी पाणी त्यातलं निथळलं ना त्यानंतर लगेच घरामध्ये आणून टाकते. फॅनखाली तरी बऱ्यापैकी कपडे सुकतात, पण बाहेर पावसामुळे बिलकुल कपडे सुकत नाही आहे. त्या इकडे मी कपड्यांच्या घड्या घालत होते तोपर्यंत कार्तिकने काय उद्योग करून ठेवलं होतं तुम्हाला पुढं बघायला भेटेलच. मी इकडे कपड्याच्या घड्या घालत होते आणि त्याने काय केलं, कॅरीबॅग घेतली, त्याच्यामध्ये बसल्या छोट्या छोट्या गोधड्या आहेत, कार्तिकच्याच आहेत लहानपणीच्या, म्हणजे ते आयुषसाठी माझ्या मम्मीने शिवल्या होत्या. आता त्या गोधड्यांना जवळजवळ आठ एक वर्ष झाले. त्या गोधड्या मी अजून ठेवलेल्या आहेत. दादूंनी यूज केल्या, त्यानंतर आता कार्तिकने पण त्या गोधड्या यूज केल्या आणि अजून पण तो कधी कधी वापरतो. त्याला सवय आहे, कॅरीबॅग भेटली ना त्याच्यामध्ये तो काय करतो, गोधड्या वगैरे भरतो, काय पण करत राहतो, खेळणे भरतो त्याच्या गाड्या वगैरे किंवा दुसरं काय साबण, एक त्याला साबण पण खूप घेऊन खूप खेळायची सवय आहे, साबणं पण भरतो. त्याला फक्त सवय कॅरीबॅग दिसली ना त्याच्यामध्ये काय ना काय भरून ठेवतो. आणि मला कुठे कॅरीबॅग दिसली का मी त्यातलं काढून मोकळं करत असते आणि कॅरीबॅग परत ठेवून देत असते.
त्याने आत्ता पण तसंच केलं होतं. मी घड्या घालसपर्यंत त्याने काय केलं, कॅरीबॅगमध्ये सगळ्या छोट्या छोट्या त्याच्या गोधड्या भरून ठेवल्या आणि मी ते पाहिले, मग ते काढून परत घड्या घालून ठेवल्या आणि कॅरीबॅग बेडखाली ठेवून दिले घडी घालून. त्याचं तर रोजचंच काम आहे आणि माझं रोजचंच काम आहे रिकामी करणं.
फुल डेमध्ये जेवढं काय मी केलं होतं तेवढं थोडं थोडं शूट केलेलं आहे. दुपारी थोडासा आराम केला. काय असं नाही की कंटिन्यू कामच केलं आहे आणि मी त्याच्यामध्ये शूट केलंच आहे असं काही नाही, जे केलं तेवढं शूट केलेलं आहे. आता साडेसहा वाजून गेलेले आहेत. आता झालं आहे माझं चहा ठेवायची वेळ, तर चहा वगैरे करते, चहा घेते, स्वयंपाक करायचा बाकी अजून. तर बघा एका ब्लाऊजचं कटिंग पण करायचं आहे, ते पण आता करायला घेते स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर. थोडंसं ते पण मी व्हिडिओ शूट करेल तुमच्यासोबत.
इथे मस्त स्वयंपाकाची संध्याकाळची तयारी चालू होती माझी. मला करायची होती गवारीची भाजी, जे की आहोंना खूप गवारीची भाजी आवडते. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनवतात नक्कीच सांगा. आमच्याकडे तर जास्त करून हिरव्या मिरचीमध्ये बनवली जाते. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे, मीठ वगैरे टाकून वाटण करून खूप छान होते. ही पद्धत माझ्या सासूबाईंची आहे, म्हणजे लग्नानंतर त्या अशा बनवायच्या, त्यांची बघूनच मी शिकलेले आहे. गवार खूप छान लागते आणि आमच्या घरात सगळ्यांना हिरव्या मिरचीमध्ये गवाराची भाजी आवडते आणि मीच एकटी अशी की मला मसाल्यामध्ये आवडते. पण कसं होतं ना, आपल्यासाठी वेगळे बनवायचे, परत त्यांच्यासाठी वेगळे. मी तसं नाही करत, डायरेक्टच हिरव्या मिरचीतलीच बनवून टाकले, कारण मुलांना पण हिरव्या मिरचीमध्येच आवडते. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते हिरव्या मिरचीमध्ये पण भाजी. तेलामध्ये आधी थोडीशी गवार मी परतून घेत असते, त्यानंतर डबल फोडणी देते वेगळी, खूप छान होती भाजी अशी, एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर आहोंना थोडीशी लाडीगुडी लावली भाजी निवडून देण्यासाठी. थोडीशी लाडीगुडी लावली ना तर करतात, देतात निवडून वगैरे भाजी वगैरे मला. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पेपर कटिंग पण एक करून ठेवली होती.